मावळत्या वर्षानं भारताला मोठा आत्मविश्वास दिला असून विविध क्षेत्रात प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असे अनेक क्षण दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बात या कार्यक्रमात प्रतिपादन. नव्या वर्षासाठी नवी आशा आणि नव्या संकल्पांसह पुढे जाण्यासाठी देश सज्ज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. विकसित भारतामध्ये भक्कम आरोग्य परिसंस्था निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून यामध्ये डॉक्टरांची भूमिका महत्त्वाची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांचा आघाडीचा निर्णय. वंचित बहुजन आघाडी 62 जागा लढवणार. आणि भारत आणि श्रीलंका महिला क्रिकेट संघादरम्यान आज थिरुवनंतपुरम इथं चौथा T20 सामना. नाणेफेक जिंकून श्रीलंकेचं प्रथम क्षेत्ररक्षण. नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. आता पाहूया बातम्या विस्तारानं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज आकाशवाणी आणि दूरदर्शनवरील लोकप्रिय कार्यक्रम मन की बात या कार्यक्रमाच्या 129व्या भागातून देशवासियांसोबत संवाद साधला.
मावळत्या 2025 या वर्षानं देशाच्या सुरक्षेपासून खेळाच्या मैदानापर्यंत आणि विज्ञानाच्या प्रयोगशाळांपासून ते जगाच्या मोठ्या मंचापर्यंत भारतानं प्रत्येक ठिकाणी आपला ठोस ठसा उमटवला. ऑपरेशन सिंदूर प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचं प्रतीक बनलं. आजचा भारत आपल्या सुरक्षेबाबत कोणतीही तडजोड करत नाही हे जगानं स्पष्ट पाहिलं. सरत्या वर्षानं भरभरून दिलं असलं तरीसुद्धा 2026मध्ये नवीन आशा आणि नवीन संकल्पांसह पुढे जाण्यासाठी देश सज्ज असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. मन की बात या कार्यक्रमाच्या 129व्या भागामध्ये ते आज देशवासियांशी संवाद साधत होते. आज जग भारताकडं मोठ्या आशेनं पाहत आहे. भारताकडून असलेल्या अपेक्षामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजेच आपली युवा शक्ती. विज्ञान क्षेत्रामध्ये आपण मिळवलेलं यश, नवोन्मेष आणि तंत्रज्ञानाचा विस्तार पाहून जग स्तंभित झालं आहे, असं ते म्हणाले.
भारत के युवाओं में हमेशा कुछ नया करने का जुनून है और वो उतने ही जागरूक भी हैं। मेरे युवा साथी कई बार मुझसे ये पूछते हैं कि नेशन बिल्डिंग में वो अपना योगदान और कैसे बढ़ाएं।
वो कैसे अपने आइडिया शेयर कर सकते हैं? कई साथी पूछते हैं कि मेरे सामने वो अपने आइडियाज का प्रेजेंटेशन कैसे दे सकते हैं। हमारे युवा साथियों की इस जिज्ञासा का समाधान है विकसित भारत यंग लीडर्स डायलॉग। पिछले साल इसका पहला एडिशन हुआ था। अब कुछ दिन बाद उसका दूसरा एडिशन होने वाला है। अगले महीने की 12 तारीख को स्वामी विवेकानंद जी की जयंती के अवसर पर राष्ट्रीय युवा दिवस मनाया जाएगा। इसी दिन यंग लीडर्स डायलॉग का भी आयोजन होगा और मैं भी इसमें जरूर शामिल होऊंगा। इसमें हमारे युवा इनोवेशन, फिटनेस, स्टार्टअप और एग्रीकल्चर जैसे महत्वपूर्ण विषयों पर अपने आइडियाज शेयर करेंगे। मैं इस कार्यक्रम को लेकर बहुत ही उत्सुक हूं।
तरुणांना त्यांची योग्यता आणि आवडीनुसार आपलं कौशल्य दाखवता येऊ शकणारा मंच म्हणजेच स्मार्ट इंडिया हॅकेथॉन. गेल्या 7-8 वर्षांमध्ये यामध्ये 13 लाखाहून अधिक विद्यार्थी आणि 6,000हून अधिक संस्थांनी भाग घेतला. तरुणांनी शेकडो समस्यांवर अचूक उपायसुद्धा शोधले. त्यामुळे या स्पर्धेमध्ये निश्चित सहभाग घेण्याचं आवाहन पंतप्रधानांनी तरुणांना यावेळेस केलं. आजचं जीवन तंत्रज्ञान चालित होत चाललं आहे. तरीही आपली पुढची पिढी नवीन विचार, नवीन पद्धतींसह आपल्या संस्कृतीची मुळं घट्ट धरून आहेत, असं सांगत त्यांनी गीतांजली IISc Dubai इथली कन्नड पाठशाला आणि मणिपूरच्या तरुण मोईरांगथेम शेठ यांची उदाहरणं उद्धृत केली. फिजीमध्ये भारतीय भाषा आणि संस्कृतीच्या प्रचारासाठी सुरू असलेल्या तमिळ दिवस या उपक्रमाचं पंतप्रधानांनी कौतुक केलं. त्याचवेळेस काशी इथं काशी तमिळ संगम या संकल्पनेनुसार सुरू असलेल्या तामिळ शिका या उपक्रमाअंतर्गत 50हून अधिक शाळांमध्ये विशेष मोहीम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. पुढील महिन्यामध्ये आपण देशाचा 77वा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. यावेळेस स्वातंत्र्यलढ्यातील एक अज्ञात सैनिक म्हणजेच ओदिशाच्या पार्वती गिरिजी यांची यानिमित्त जन्मशताब्दी साजरी केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. आपला वारसा आपण विसरता कामा नये ही आपली जबाबदारी असल्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं.
हम आजादी दिलाने वाले नायक नायिकाओं की महान गाथा को अगली पीढ़ी तक पहुंचाएं। आपको याद होगा, जब हमारी आजादी के 75 वर्ष हुए थे, तब सरकार ने एक विशेष वेबसाइट तैयार की थी। इसमें एक विभाग अनसंग हीरोज को समर्पित किया गया था। आज भी आप इस वेबसाइट पर विजिट करके उन महान विभूतियों के बारे में जान सकते हैं, जिनकी देश को आजादी दिलाने में बहुत बड़ी भूमिका रही है।
मूत्रमार्गाचा संसर्ग यासारख्या अनेक आजारांविरुद्ध प्रतिजैविकं कमी पडत आहेत. याचं एक प्रमुख कारण म्हणजे कोणताही वैद्यकीय सल्ला न घेता लोकांकडून प्रतिजैविक औषधांचं सुरू असलेलं बेछूट सेवन, हे ICMRनं नुकत्याच प्रसिद्ध केलेल्या अहवालामध्येच म्हटलं आहे. ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्यामुळे औषधांसाठी मार्गदर्शन आणि प्रतिजैविकांसाठी डॉक्टरांची गरज हा मंत्र अंगीकारण्याचं आवाहन पंतप्रधानांनी जनतेला केलं. मन की बात या कार्यक्रमाचा हा या वर्षातला अखेरचा भाग असला तरी 2026मध्ये अशाच जोमानं आणि उत्साहानं आणि आपुलकीनं मनातील गुजगोष्टी करण्यासाठी उत्सुक असल्याचं पंतप्रधान म्हणाले.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज कर्नाटक दौऱ्यादरम्यान उत्तर कर्नाटकातल्या कारवार इथल्या INS कदंबला भेट दिली. नौदलाला भेट दिल्यानंतर त्यांनी कारवार इथं पाणबुडीमधून प्रवास केला. भारताच्या सागरी रणनीतीमध्ये पाणबुड्यांची भूमिका, क्षमता आणि राष्ट्रीय सागरी हितरक्षणातलं योगदान याविषयी राष्ट्रपतींना माहिती देण्यात आली. राष्ट्रपतींनी INS वाघशीरच्या कर्मचाऱ्यांशी संवाद साधला आणि त्यांची निष्ठा, कटिबद्धता आणि निस्वार्थ सेवाभावनेची प्रशंसा केली. स्वदेशी बनावटीची पाणबुडी म्हणजे भारताच्या नौदलविषयक उत्कृष्टतेचं, सज्जतेचं आणि राष्ट्रीय सुरक्षेप्रती असलेल्या अतूट कटिबद्धतेचं तळपतं उदाहरण आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. याआधी 2006 साली तत्कालीन राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांनी विशाखापट्टणम इथं नौदलाच्या पाणबुडीमधून प्रवास केला होता. याशिवाय राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारतीय हवाई दलाच्या राफेल या लढाऊ विमानातून 29 ऑक्टोबर रोजी तर 2023 साली सुखोई 30 विमानातून हवाई प्रवास केला आहे. विकसित भारतामध्ये भक्कम आरोग्य परिसंस्था निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून यामध्ये डॉक्टरांची भूमिका महत्त्वाची राहील, असं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. ते आज अहमदाबाद इथं अखिल भारतीय वैद्यक परिषदेचं राष्ट्रीय संमेलन IMA नेटकॉनला संबोधित करत होते. स्वच्छ भारत मिशन, फिट इंडिया, खेलो इंडिया, आंतरराष्ट्रीय योग दिवस, आयुष्मान भारत, मिशन इंद्रधनुष यासारख्या उपक्रमांनी देशाच्या आरोग्यविषयक परिसंस्थेचं चित्र बदलल्याचं ते म्हणाले. आभा आणि मिशन इंद्रधनुष उपक्रमामुळे जन्मापासूनच बालकांच्या आरोग्यसंपन्न भविष्याचा मजबूत पाया घातला गेला आहे, असंही ते म्हणाले. कोरोना काळात देशातल्या डॉक्टरांनी आपल्या आयुष्याची तमा न बाळगता ज्या समर्पण वृत्तीनं सेवा केली ती सेवा म्हणजे देशाचं सर्वात मोठं मानवी भांडवल असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली. देशाच्या आरोग्यविषयक पायाभूत सोयीसुविधा अधिक भक्कम करण्याच्या दृष्टीनं या संस्थेची भूमिका असावी, असं शहा म्हणाले.
कि आप लोग एक टीम बनाकर एक ऐसी टीम बनाइए कि जो इस क्षेत्र के एथिक्स को भी रीडिफाइन करे, आज के अनुसार बनाए। 100 साल पहले बनाए गए एथिक्स के डायमेंशन और दायरे आज कालबाह्य हो गए हैं और मुझे लगता है कि इसका मेडिकल एजुकेशन में भी समावेश करने के लिए एक सुझाव आईएमए ने भारत सरकार को देना चाहिए, क्योंकि मेडिकल साइंस अकेला सिखाने से कोई सफल डॉक्टर नहीं बन सकता। इस क्षेत्र के जो एथिक्स के सारे डायमेंशन हैं वो हमारे शिक्षा का हिस्सा होना चाहिए और ये करने की जिम्मेदारी आपकी है, क्योंकि एथिक्स को कोई थोप नहीं सकता।
अरवली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवरून पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या चिंतेची सर्वोच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली आहे. सरन्यायाधीश सूर्यकांत, न्यायमूर्ती जे.के. माहेश्वरी आणि ए.जी. मसीह यांच्या सुटीकालीन खंडपीठानं यावर उद्या सुनावणी ठेवली आहे. अरवली गिरींच्या करण्यात आलेल्या फेरव्याख्येमुळे सार्वजनिक विरोध आणि जोरदार आक्षेप घेण्यात आल्यानंतर सर्वोच्च न्यायालयानं हस्तक्षेप केला आहे. सध्याच्या स्वीकारण्यात आलेल्या व्याख्येनुसार अरवली गिरींमध्ये निश्चित जिल्ह्यांमधल्या स्थानिक स्थितीच्या किमान 100 मीटर उंचीवरील जमिनीचा समावेश होतो. मात्र या नव्या व्याख्येमुळे खाणकामाला आणि बांधकामाला वैधता मिळेल आणि नाजूक अशा पर्यावरणाचं कधीही न भरून येणारं नुकसान होईल अशी भीती पर्यावरणवादी संघटना आणि नागरिकांनी व्यक्त केली आहे. आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा 140वा स्थापना दिवस. यानिमित्त दिल्लीतल्या इंदिरा भवन इथं आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यात काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, संसदीय पक्षाच्या नेत्या सोनिया गांधी आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्यासह पक्षाचे इतर वरिष्ठ नेते उपस्थित होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसनं नेहमीच देशातील जनतेच्या कल्याणासाठी, सक्षमीकरणासाठी आणि सर्वसमावेशक विकासासाठी काम केलं आहे, असं खरगे यावेळी म्हणाले. याप्रसंगी खरगे यांनी समाजमाध्यमांवर काँग्रेसचा गौरवशाली इतिहास उलगडणारी एक ध्वनिचित्रफीत प्रसारित केली.
राज्यातही मुंबईतल्या टिळक भवन इथं पक्षाचा स्थापना दिन साजरा करण्यात आला. काँग्रेसचा विचार हा या मातीतील विचार आहे, त्यामुळे काँग्रेस पक्षाचा DNA आणि भारताचा DNA एकच आहे, असं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यावेळी म्हणाले. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांनी आघाडीचा निर्णय घेतला आहे. मुंबईत वंचित बहुजन आघाडी 62 जागा लढणार आहे, तर राज्यातल्या इतर 28 महानगरपालिकांमधल्या आघाडीसंदर्भात स्थानिक पातळीवर सकारात्मक निर्णय घेतला जाणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर धैर्यवर्धन पुंडकर यांनी आज आघाडीची घोषणा केली. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांची युती ही नैसर्गिक युती आहे. दोन्ही पक्षांची वैचारिक भूमिका एकच आहे. संविधानाला अभिप्रेत भारत घडवणं हा दोघांचा विचार आहे. समता, बंधुत्व आणि सामाजिक न्यायाची भूमिका एकच आहे. आजपासून नव्या पर्वाला सुरुवात झाली असून हा आकड्यांचा खेळ नव्हे तर विचारांचा मेळ आहे, असं सपकाळ म्हणाले. भाजपला रोखण्यासाठी दोन्ही पक्ष एकत्र आल्याचं पुंडकर यांनी सांगितलं. चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख संदीप गिरे आणि वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष स्नेहल रामटेके यांनी संयुक्त पत्रकार परिषदेत 50-50 हा फॉर्म्युला जाहीर केला आहे. स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचा अधिकार असल्यानं ही युती कायम राहील, असं रामटेके यांनी सांगितलं. यावेळी दोन्ही पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान संस्थेच्या Sharadchandra Pawar centre for excellence in artificial intelligence या केंद्राचं उद्घाटन आज झालं. यावेळी उद्योगपती गौतम अदानी यांची सपत्नीक उपस्थिती होती. याशिवाय ज्येष्ठ नेते शरद पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, सुनेत्रा पवार, आमदार रोहित पवार, युगेंद्र पवार आणि संपूर्ण पवार कुटुंबीय उपस्थित होते. त्यानंतर गौतम अदानी यांनी केंद्राची पाहणी केली. हे सेंटर ऑफ एक्सलन्स विद्यार्थ्यांसाठी, संशोधकांसाठी तसंच उद्योजकांसाठी संधीची नवी द्वारं खुलं करणार आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
सांगून सांगून थकलो.
काय झालं?
नवी किटबॅग पाहिजे.
मग आधी कॅप्टनला सांग, नाही ऐकलं तर मॅनेजरला.
करेक्ट.
तर असंच आधी तक्रार बँकेकडे नोंदवा. 30 दिवसात उत्तर किंवा निवारण न झाल्यास CMS पोर्टलवर तक्रार नोंदवा. तेव्हा आधी बँक, मग CMS portal, नाहीतर तक्रार होईल नामंजूर. निघूया. घे, आली नवी किट बॅग.
RBI सांगते,
आधी आपली बँक, मग RBI ombudsman.
जळगाव जिल्ह्यात पाल वनक्षेत्रात 5वं उत्तर महाराष्ट्र पक्षीमित्र संमेलन झालं. परदेशातून येणाऱ्या पक्ष्यांसह स्थानिक वन्यजीव आणि पक्षी निरीक्षण करण्यासाठी राज्यातल्या विविध भागातले पक्षीमित्र या संमेलनाला उपस्थित होते. या 2 दिवसांच्या संमेलनात अनेक शोधकार्यांची माहिती, निरीक्षणं, नोंदी, स्थित्यंतरं या संदर्भात पक्षीमित्रांनी आपलं मत मांडून त्या संदर्भातील नोंदी घेतल्या. वनविभाग आणि चातक निसर्ग संवर्धन संस्था वरणगाव तसंच अन्य अशासकीय संस्थांच्या निसर्गप्रेमी व्यक्तींच्या सहभागातून या संमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. अन्य पर्यावरणीय परीक्षण केलं जातं. पाण्यातील परिसंस्थेशी संबंधित माहिती त्वरित डॅशबोर्डवर उपलब्ध होते. फ्लुइड ॲनालिटिक्सच्या सहकार्यानं हा प्रकल्प विकसित करण्यात आला आहे, अशी माहिती इको आईसचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर करण चव्हाण यांनी दिली. पाण्यातील दूषित भाग जाळून RO तंत्रज्ञानाद्वारे त्याला पिण्यायोग्य बनवणाऱ्या जलशुद्धी या यंत्रणेचं सादरीकरणही यावेळी करण्यात आलं. ही यंत्रणा घरगुती वापरापासून ते मोठ्या जलसाठ्यापर्यंत पाणी शुद्ध करण्यासाठी वापरता येणं शक्य आहे. या तंत्रज्ञानाचा वापर करून पाण्याचा पुनर्वापर आणि पाणी टंचाईवर मात शक्य आहे, असा दावा डॉक्टर चव्हाण यांनी केला. पाण्याप्रमाणेच ड्रोनचा वापर करून हवा शुद्ध करण्याचं तंत्रज्ञानही उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं.
Advanced oxidation, advanced membrane technology जी आहे जगभरात वापरल्या जाते आणि आपल्या इथे कारण थोडेसे जरा प्रिमिटिव्ह टेक्नॉलॉजीज वापरल्या जातात, त्याच्यामुळे 75 पैकी 70 cities are the most polluted in the world, which are Indian cities. आणि त्याच्यावरनं आपल्याला समजतं की जी आत्ताची करंट टेक्नॉलॉजी आहे ती थोडीशी कमी पडती आहे. सो त्याला आपण एक स्टेप पुढे घेऊन गेलो आहे आणि ह्याच्यामध्ये आपण फर्स्ट स्टेपमध्ये ओझोनेशन करतो, ज्याच्यामध्ये आपण पाण्यातल्या प्रत्येक गोष्ट जाळून टाकतो आणि दुसरी स्टेप जी आहे आपली फिल्ट्रेशन आहे, ज्याच्यामध्ये आपण आत्ता पिण्याच्या पाणीला जे RO वापरलं जातं त्या ROच्या पॉलिश्ड ट्रीटमेंटनी आपण पाणी बनवतो.
गडचिरोली पोलीस दलाच्या बळकटीसाठी 34 नव्या वाहनांचा ताफा काल सेवेत समाविष्ट करण्यात आला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या ताफ्याला हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यात 30 स्कॉर्पिओ गाड्या, 2 बसेस आणि 2 मोटरसायकल यांचा समावेश आहे. या वाहनांमुळे दुर्गम आदिवासी भागात जलद गस्त आणि प्रतिसाद देता येणार आहे. पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा करण्यासाठी भारतीय लष्करानं जम्मू आणि काश्मीरमधल्या किश्तवार आणि दोडा या जिल्ह्यांमधली हिवाळ्याच्या काळातली दहशतवादविरोधी मोहीम अधिक तीव्र केली आहे.
विविध गुप्तचर यंत्रणांकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार 30 ते 35 पाकिस्तानी दहशतवादी जम्मू भागामध्ये लपून बसले आहेत. भारतीय लष्करासोबत थेट संघर्ष टाळण्यासाठी हिवाळ्यातील थंडीच्या आणि बर्फाच्या आड भारतात घुसखोरी करण्याचा या दहशतवाद्यांचा प्रयत्न राहणार आहे. त्यामुळे या दहशतवाद्यांना प्रतिबंध घालण्यासाठी उंच पहाड आणि बर्फाच्छादित प्रदेशामध्ये सुरक्षा दलानं ही मोहीम अधिक तीव्र केली आहे. पारंपरिकदृष्ट्या 21 डिसेंबर ते 31 जानेवारी या कालावधीत काश्मीरमधला सर्वात तीव्र हिवाळा समजला जातो. या कालावधीत दळणवळणाचे सर्व मार्ग बंद होऊन अनेक पहाडांवर जोरदार बर्फवृष्टी होत असते. म्यानमारमधील सार्वजनिक निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठी आज मतदान झालं. हे मतदान 3 टप्प्यात असून पुढील 2 टप्पे 11 आणि 25 जानेवारी रोजी होणार आहेत. 2021 साली आंग सान सू की यांच्या पक्षाला बहुमत मिळाल्यानंतर मतदार यादीमध्ये घोटाळा केल्याचा आरोप करत तिथल्या लष्करानं 1 फेब्रुवारी 2021मध्ये सत्ता हातात घेतली. मात्र त्याला तिथल्या जनतेनं तीव्र विरोध केला होता. त्यानंतर 5 वर्षांनी म्यानमारमध्ये निवडणुका होत आहेत. आजच्या 102 मतदारसंघांपैकी 56 मतदारसंघात मतदान रद्द करण्यात आलं आहे. या निवडणुकीत आंग सान सू की यांचा पक्ष सहभागी झालेला नाही. रशिया आणि युक्रेनमधला वाढता तणाव आणि या प्रदेशात शांतता राखण्यासाठी सुरू असलेल्या अमेरिकेच्या प्रयत्नांच्या पार्श्वभूमीवर युक्रेनचे अध्यक्ष व्लोदिमीर झेलेन्स्की आज फ्लोरिडामध्ये अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेणार आहेत. या बैठकीत 20 कलमी शांतता योजनेवर चर्चा होईल. युक्रेनमधल्या कीव शहरावर काल रशियानं केलेल्या हवाई हल्ल्यात 2 जणांचा मृत्यू झाला, तर शहराच्या अनेक भागातली वीज सेवा खंडित झाली आहे. या पार्श्वभूमीवर ही भेट होत आहे. आणि यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.
विजेचं बिल, किराणा, स्कूल फीज, झालं सगळं. झालं बजेट तयार? हो. 5,000 वाचले. नवीन साडी घेऊया? नको. मागच्या महिन्यातच तर घेतली होती. आणखी एक? नाही. आधी बजेट तयार करा, मग छोटी छोटी बचत बँकेत जमा करा आणि पैसे वाढताना पहा. आली मोठी. आता जाग बाई.
RBI सांगते.
आर्थिक समजूतदारपणा महिलेचा समृद्धपणा.
2025 या वर्षात काय काय घडलं जाणून घ्या आमच्या दृष्टिक्षेप 2025 या 3 भागांच्या मालिकेत. पाहायला विसरू नका 29 ते 31 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
जब हमारी बहनों बेटियों का सिंदूर छीना गया तो हमने आतंकियों के फन को उनके घर में घुस के कुचल दिया।
सरत्या वर्षातल्या महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा घेणाऱ्या दृष्टिक्षेपची असते सर्वांनाच आतुरता, तर ती दूर करत घेऊन आलो आहोत यंदाचा दृष्टिक्षेप 2025 3 भागांच्या मालिकेतून. तेव्हा पाहायला विसरू नका 29, 30 आणि 31 डिसेंबर रोजी रात्री 9 वाजता दृष्टिक्षेप 2025 आपल्या सह्याद्री वाहिनीवर.
महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी आद्यपीठ असलेल्या तुळजापूरच्या श्री तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्र महोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. यावेळी दुपारी मंदिरात विधिवत घटस्थापना करून या महोत्सवाची सुरुवात करण्यात आली. तत्पूर्वी आज पहाटे मातेच्या मूर्तीची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. शाकंभरी नवरात्र काळात श्री तुळजाभवानी देवीची उद्या रथ अलंकार महापूजा, त्यानंतर मुरली अलंकार महापूजा, तर 31 तारखेला शेषशाही अलंकार महापूजा आणि जलयात्रा, तर 1 जानेवारीला भवानी तलवार अलंकार महापूजा आणि त्यानंतर महिषासुरमर्दिनी अलंकार महापूजा संपन्न होईल. 3 जानेवारीला पौर्णिमेच्या दिवशी पूर्णाहुतीचा कार्यक्रम झाल्यानंतर नवरात्र महोत्सवाची विधिवत सांगता होईल. वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवली जिमखाना मैदानावर तब्बल 2.5 लाख मातीच्या रंगीत पणत्यांचा वापर करून 95 फूट उंच भारतमातेची भव्य कलाकृती साकारण्यात आली आहे. या विक्रमी कलाकृतीची नोंद वर्ल्ड रेकॉर्ड्स इंडियामध्ये करण्यात आली आहे. प्रसिद्ध कलाकार चेतन राऊत आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही संकल्पना प्रत्यक्षात आणली आहे. या कलाकृतीचं वैशिष्ट्य म्हणजे यासाठी कोणत्याही प्रकारचा ब्रश किंवा रंगाचा थेट वापर न करता केवळ विविध रंगांच्या 2.5 लाखांहून अधिक पणत्यांची विशिष्ट पद्धतीनं मांडणी करून हे 95 फुटांचं भव्य चित्र तयार करण्यात आलं आहे. रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक सांस्कृतिक समूहानं या उपक्रमाचं आयोजन केलं होतं.
सुरक्षा, आरोग्य आणि सामाजिक ऐक्याचा संगम असलेली भव्य मॅरेथॉन आज गडचिरोलीत उत्साहात पार पडली. त्यासाठी गडचिरोलीत आज पहाटेपासून एक वेगळाच उत्साह दिसून आला. मॅरेथॉनला राज्यमंत्री तथा गडचिरोली जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, आमदार धर्मराव बाबा आत्राम, डॉक्टर मिलिंद नरोटे, पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक अंकित गोयल, पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आलं. नक्षलग्रस्त जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गडचिरोलीत आज सुरक्षा दल, प्रशासन आणि नागरिक यांच्यातील विश्वासाचा धावता सेतू या मॅरेथॉनच्या माध्यमातून उभा राहिल्याचं चित्र दिसत आहे. आरोग्याबाबत जागरूकता, तरुणाईला सकारात्मक दिशेनं प्रवृत्त करणं आणि भयमुक्त विकासाभिमुख गडचिरोलीचा संदेश देणारा हा उपक्रम नक्कीच महत्त्वाचा ठरला आहे.
गडचिरोली का ये मैराथन और ये गढ़चिरौली का उत्सव सही मायने में कहा जाए तो इसकी स्तुति करने के लिए शब्दकोश के शब्द कम पड़ रहे हैं। इतना सुंदर आयोजन पुलिस विभाग ने किया है। एक स्पिरिट मुझे लोगों में दिख रहा है। 14,000 से ज़्यादा लोग अगर मैराथन में दौड़ रहे हैं तो मुझे लगता है कि ये मैराथन महाराष्ट्र की टॉप मैराथन है। जब जिस गढ़चिरौली को <coughs> पिछड़ा जिला कहा जाता था, वह गढ़चिरौली आज एक मॉडल डिस्ट्रिक्ट बन रहा है। डेवलपमेंट में भी, मैराथन में भी, फेस्टिवल में भी, और जो इन्वॉल्वमेंट यहाँ पर लोगों का मैंने देखा हूँ, इतना दुर्गम दूर दूर से लोग आए, मुझे लगता है कि ये काम किसी ज़िले में नहीं हो पाया, वो काम गढ़चिरौली में हो रहा है।
गडचिरोली महोत्सव ही गडचिरोलीची नवीन ओळख आहे. गडचिरोलीमध्ये जे गेल्या 10-12 वर्षामध्ये जे ट्रान्सफॉर्मेशन आलेलं आहे वेगवेगळ्या पातळीवर, तर त्याचाच एक हा उत्साह किंवा हा एक उत्सव आपण साजरा करतोय.
भारत आणि श्रीलंका महिला क्रिकेट संघात 5 T20 cricket मालिकेतील चौथा सामना आज तिरुवनंतपुरम इथं खेळला जात आहे. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकत प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला आहे. भारतीय संघाला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केलं आहे. शेवटचं वृत्त हाती आलं तेव्हा भारताच्या 6 षटकात नाबाद 61 धावा झाल्या होत्या. तत्पूर्वी या 5 सामन्यांच्या मालिकेत भारतीय संघानं सलग 3 सामने जिंकत ही मालिका आपल्या नावे केली आहे. आणि आता तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 32 आणि किमान 17, नागपूर 29 आणि 10, पुणे 29 आणि 10, छत्रपती संभाजीनगर 28 आणि 11, नाशिक 28 आणि 11, कोल्हापूर 27 आणि 15, रत्नागिरी 33 आणि 18, सोलापूर 30 आणि 15, आणि अमरावती कमाल तापमान 31 तर किमान 11 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. मावळत्या वर्षानं भारताला मोठा आत्मविश्वास दिला असून विविध क्षेत्रात प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल असे अनेक क्षण दिल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मन की बात कार्यक्रमात प्रतिपादन. नव्या वर्षासाठी नवी आशा आणि नव्या संकल्पांसह पुढे जाण्यासाठी देश सज्ज, पंतप्रधान नरेंद्र मोदी. विकसित भारतामध्ये भक्कम आरोग्य परिसंस्था निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार कटिबद्ध असून यामध्ये डॉक्टरांची भूमिका महत्त्वाची, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांचा आघाडीचा निर्णय. वंचित बहुजन आघाडी 62 जागा लढवणार. आणि भारत आणि श्रीलंका महिला क्रिकेट संघादरम्यान आज तिरुवनंतपुरम इथं चौथा T20 सामना. नाणेफेक जिंकून श्रीलंकेचं प्रथम क्षेत्ररक्षण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया रात्री 9:30 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.